रविवारी मिरजेत जिजाऊ पुरस्कारांचे वितरण, विविध क्षेत्रातील मान्यवरांचा होणार गौरव, वासंती मेरू यांचे व्याख्यान. शहरातील जिजाऊ चॅरिटेबल संस्थेच्या वतीने रविवारी 12 जानेवारी रोजी राजमाता जिजाऊ जयंती आणि पुरस्कार वितरण समारंभाचे आयोजन करण्यात आले. यंदाही विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या समाजसेवकांना जिजाऊ पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार असल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष धनंजय भिसे यांनी दिली आणि छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यावरील IMA हॉलमध्ये सायंकाळी 5:30 वाजता हा समारंभ होणार आहे. पुरस्कार वितरण समारंभासाठी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, भारती सहकारी बँकेचे संचालक जितेश भैया कदम यांच्यासह माजी आमदार विक्रम सावंत, पोलीस उपाधीक्षक प्रणील गिल्डा, मोहनराव शिंदे, साखर कारखान्याचे अध्यक्ष मनोजबाबा शिंदे, मोहन वनखंडे सर, बाजार समिती संचालक संग्राम पाटील उपस्थित राहणार आहेत. मान्यवरांच्या हस्ते जिजाऊंना अभिवादन आणि पुरस्कार वितरण करणार आहेत. त्यानंतर पलूसच्या वासंती वासुदेव मेरू यांचे व्याख्यान होणार आहे. जिजाऊ संस्थेच्या वतीनं दिला जाणारा प्रतिष्ठेचा जिजाऊ आदर्श माता पुरस्कार यंदा माजी नगरसेवक संजय मेंढे यांच्या मातोश्री श्रीमती काशीबाई नायकू मेंढे यांना देण्यात येणार आहे. आणि याशिवाय SANGLI तील संवादिनी ग्रुपच्या प्रमुख आणि समुपदेशक अर्चना मुळे यांना जिजाऊ सामाजिक पुरस्कार, शहरातील प्रसिद्ध बसाप्पा हलवाईच्या संचालिका श्रीमती रेखा शंकरराव चौगुले यांना जिजाऊ उद्योजकता पुरस्कार, तरुण भारतचे तालुका प्रतिनिधी आणि ज्येष्ठ पत्रकार के. के. जाधव यांना कैलासवासी नामदेवराव भोसले स्मृती पुरस्कार, तर डॉक्टर रणजित शरद चिडगुपकर यांना जिजाऊ वैद्यकीय सेवा पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. IMA हॉलमध्ये रविवारी 12 जानेवारी रोजी सायंकाळी 5:30 वाजता पुरस्कार वितरण समारंभ होणार असून नागरिकांनी या कार्यक्रमास उपस्थित राहावे असे आवाहन धनंजय भिसे यांनी केले आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.